तर बी आपलं सोयाबीन काय आपलं क्षेत्र नाही आहे सोयाबीनचं आपल्या इथं, परंतु सोयाबीनच्या बाबतीत तुमच्या सत्तर टक्के बिया या उगवण क्षमता झाली पाहिजे.
खबर याला करा.
मी तुम्हाला एक आपलं प्रोसेस कशी असते ते दाखवतो मी फक्त. हां, हे अशा शंभर बिया ठेवायच्या, याची गुंडाळी करायची आणि दिवसातनं दोन ते तीन वेळा त्याला पाणी शिंपडायचं. आणि पाच ते सहा दिवसांनी याच्यामध्ये बिया किती उगवल्या बघायच्या. त्याच्यामध्ये ऐंशी बिया या उगवलेल्या असतील तर आपण ते बियाणं वापरण्यास योग्य आहे असं समजायचं. घरचं बियाणं वापरत असाल तर त्याला ही उगवण क्षमता चाचणी घेणं आवश्यक आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सत्तर. थोडं.